नमस्कार, तर आज आपण घोसाळ्याची कुरकुरीत टम्म फुगलेली अशी भजी करणार आहोत. ही भजी सगळ्यांनाच आवडते आणि एवढे छान बनतात. तर सोपी रेसिपी आहे, बघूया काय काय साहित्य लागतं. तर मी हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा त्याचा ठेचा बनवून घेतला आहे. तर ते एका भांड्यात टाकायचं. नंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर टाकायची, थोडीशी हळद टाकायची. खूप छान बनतात ही भजी, तुम्ही नक्की बनवून बघा. ना आवडणारेही आवडीनं खातील. चवीनुसार मीठ टाकायचं, एक चमचा मोठा वरून तांदळाचे पीठ टाकायचं. या भज्याच्या पिठामध्ये मी कोणताही सोड्याचा वापर नाही करणार. आता गरजेनुसार बेसन पीठ टाकून घ्यायचं. तर मी इथे मोठे 3 चमचे भरून बेसन पीठ टाकून घेतलं आहे. छानपैकी मिक्स करायचं आणि नंतर पाणी टाकून मस्त बॅटर बनवायचं. जास्त पातळ नाही बनवायचं, घट्टसर बॅटर बनवायचं, म्हणजे भजी कुरकुरीत होतील आणि टम्म फुगतील. तर बॅटर आपलं बनवून तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता घोसाळ्याची आपण स्लाईस करून घेऊया. तर स्लाईस करून घेतले आहे आणि ती मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवले आहे, त्याच्यामुळे ते काळी पडणार नाही. आता तेल गरम झाले आहे, आता भजी तळून घेऊया छानपैकी. नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी तो टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर छान मीडियम फ्लेमवर ही भजी कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान दिसतात, जेवढे दिसायला छान तेवढे टेस्टला अप्रतिम. तर नक्की या पावसाळ्यात अशी Ghōsāḷyācī bhajī करून बघा. तर बनवून तयार झाले आहे आपली Ghōsāḷyācī bhajī. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.